जनता पक्ष असा आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जी असा राजश्री गावकर या निवडून हा ह्या ह्या मौक्याचे तुमची मत किती सांगली विरोधकांनी आमका खंचीच गोष्ट सोडली ना म्हणजे सुरवातीक धरून शेवटापर्यंत आमच्या हजेर म्हणजे इतके शितोडे उडाले की वो कॅन्डिडेट खचा स्वतःचे त्या वोट ना मारे करू दरडे खोर मर्डरर अशा पद्धतीन विरोधकांनी आमचे अपप्रचार केलो आणि त्या अपप्रचाराक ला तरी आमच्या मताय लॉस झाली राजेश्री ताई आज निवडून आलेले असा खूप खूप मनकाळजातल्या हा सगळ्या मतदारांचे खूप खूप अभिनंदन करता आणि मतदारांचे हा साष्टांत नमस्कार घालून म्हणजे देव बरे करू म्हणता की येदो व्हडलो अपप्रचार जाता असताना तुमच्या मतदारसंघातली महिलांनी ह्या आमच्या सगळ्या महिलेंचा अपमान असा अशा पद्धतीन ताणे उलो मारलो आणि इमोशनल ताणी लोकांक ब्लॅकमेल प्रयत्न केला म्हणून राजश्रीचे आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे जे आमच्या कार्यकर्त्यांनी मनापासून पाच पैसे घेणार असताना सगळ्यांनी काम केले पाच पैसे मतदारांनी घेनासतना असताना एका बऱ्या कर्तृत्वान अशा कॅन्डिडेटाक आयज मुखार व्हेल्लो आसा राजश्री आज स्वतःच्या हिम्मतीचे जी कामं करतलीत पण जेन्ना राजश्री पंचायत सरपंच किंवा बाकीचे सगळे ताणे जबाबदारी घेतिल्ली आसा पार्टीच्यो म्हत्वाच्यो जबाबदारी संघटनेचं घेतले आसा आणि आज एक नवे पद तांकां आयिल्लें आसा ते म्हणजे जिल्हा पंचायत जो म्हाका एक तिसरें इंजिन म्हणजे डबल इंजिन आसा स्टेटीचे आसतलें सेंटरचे आसतलें आणि तिसरे इंजिन आमकां आज राजश्रीच्या रुपान झेडपी म्हणून मेळ्ले खूप देव बरे करू म्हणटा परत एक फावटी सगळ्या आमच्या मतदारांक जांवि विश्वास दवरलो जो अफवा आसताल्यो हो, जो बाकीचे सगळे म्हणजे ज्या रितीन सगळी मिडिया वापरली गेली आम्ही मिडियाचे वडले काय उलयले आम्ही प्रचारही केलो ना आम्ही प्रचार केलो तो प्रत्येकाचा आशिर्वाद घेवपा खातीर प्रत्येकचे घर गर, आणि घर हा आमदार आणि मिनिस्टर म्हणजे माझे काम करपाची पद्धती तशी असा प्रत्येक निवडणुकीन भीत मजेरी लोकांचं म्हणजे विरोधकांचं हे आशिल् की एक मिनिस्टर जाऊन घरोघर गर प्रचार करता म्हणून हारलं का किती पण मला खबर असा की आम्हा जे काम कार्यकर्ते करतात त्यांच्या खाती काम करप हे कर्तव्य जन असा आणि भारतीय जनता पार्टीन भीत हा मिनिस्टर उरना त्यांना तो प्रचारा खाती एक कार्यकर्तो या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबरच त्यांच्या बरोबर जोव त्यांच्या बरोबर खाप सकाळफुठं सगळ्यांच्यानी पहिली प्रचाराक उभे राहत आज आम्ही पळले असा की सकाळच्या साताक आमचा प्रचार सुरू जाता रातच्या अकरांक प्रचार बंद जातालो ह्या प्रचाराच्या दरम्यान ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घाम गाळून आज एक विजयश्री आणले असा आणि म्हणूनच हा मतदारांना एखादे वेळ तुम्हाला दुखले जातले की भायला कॅन्डिडेट आमका दिल्ला असा पण बायो भीत आणि आमच्या खातीच या कॅन्डिडेटान खातीर काम केले असा पार्टीन भीतर संघटनाच्यो महत्त्व जबाबदारी स्वीकारलेली आसात आणि मला पूर्णपणे खात्री असा ह्या कॅन्डिडेटाच्या इतके पैकी कितके फावटी तुमच्या घराकडे कोणच पहिले पावलं ना कॅन्डिडेट म्हणून नाही तर पार्टीचे काम करत असताना सगळ्याक विश्वासात घेऊन ह्या महिलेन आयज मुखार व्हिल् आसा म्हणून हांव सगळ्या मतदारांचे खूप खूप कौतुक करता खूप खूप अभिनंदन करता आणि खूप खूप देव बरं करू म्हणटा या प्रचाराच्या दरम्यान आमचे किती चुकले झाले जर जाय आमकां माफ करची कारण आम्ही पावपाचो पहिले आसा नायन्टी नायन पर्संट आम्ही लोकांच्या घराकडे पावपाचो प्रयत्न केले असा एखादे खंय चुकून उरले जर जाय जाल्यार प्रचारा तातून दरम्यान माफ करची आणि एखादे वे ह्या सगळ्या कॅन्डिडेट दितना किंवा बाकीच्या सगळ्या भितर कोणाची जर भावना दुखली असत जर जर हा माफी मागता पण हा एक ग्वाई देऊप शकता की राजश्री असो भेदभाव काहीच करणार ह्या मतदारसंघाच्या प्रत्येक काना कोपऱ्यात भारतीय जनता पार्टीचे काम वरतलेत पण झेडपीच ज्यो उदरगतीची कामं असतात आणि लोकांक विश्वासन घेऊन त्यांच्या मनाप्रमाणे कार्य करतले हाची मला पूर्ण खात्री असा म्हणूनच भारतीय जनता पार्टीन आज एक बरो कॅन्डिडेट दिल्लो राजश्री ही म्हणजे स्वतः म्हणजे खूपशा लोक म्हणताले की सुभाष फळदेसा राजेश्री बसला पण आमचे एक पार्टीचे डिसिजन जाता हे पार्टीचे डिसिजना भीत आमचे जे कार्यकर्ते असतात त्यांच्या सगळ्यांचा व्ह्यू घेतला होता आणि त्यानुसार तिकीटीचे वाटप होता ही तिकीट तशी सुभाष आहे म्हणून नाही तर पार्टीन दिल्ली कॅन्डिडेट म्हणून आम्ही मुखार घेतलो आणि पार्टी ज्या वेळार आम्हाला कसला आदेश तो पळ नसताना म्हणजे तो म्हणजे आमच्या सर्वमान्य जाता असे म्हणून आम्ही मुखार वता म्हणूनच आज विजय व खडतर परिश्रम घेऊचे पडले पण शेवट विजयश्री आयल्ले आसा म्हणून हा राजेश्री जी खूप खूप मना काळजातल्या खूप खूप शुभेच्छा दिता भारतीय जनता पार्टी

आणि सगळे तुमक पत्रकार भावा बी किती तुम्ही प्रत्येक वेळा माझे मग सगळे कार्यकर्त्याचे सांगा सोदता माझे प्रत्येक वेळा माझे आरोप बा... बा... बायली भायली बाय के म्हणून हे ना भली भितरली अश के हे करू ना मतभेद करू ना आणि कोणाक एक दिस हा हा सांगा सोदता की हा माझे अगेन्स्ट बसले पण त्यांचे आरोप करू ना पण माझे एक मळकडे पंचायतले पंच माझे आरोप केला असा तुम्ही खबर असं युट्यूब जे एक्स सरपंच असले पंच अस स्थानिक महिला ह्यो मोठ्या प्रमाणात तुझ्या बरोबर भोवताले आणि तेका मार्गदर्शन हे सगळे एकंदरीत मतदारांचा सहभाग जो असा आणि मोग जो असा कशा पद्धतीन मेळपी पहिला असं सकाळ घराकडे घराच्या जेव्हा आम्ही दुस दा कॅम्पेन वयताली घरा भीतर आमची आरती ओवाळणी पहिली जाली जशी आम्ही तुम्ही प्रत्येक जणांना पहिले आम्ही आमच्या बरोबर दोनशे तीनशे आणि त्याच वाड्या वयले कार्यकर्ते असले ते त्या दिसा भूता वयले ते खं वयत त्यांना आमचे एका एका भायले घेऊन वचोना आमचेच कार्यकर्ते आले सगळ्यात सुरेश केवेकर किती भय बीन दिसतो की ह्या निवडणुकीक उमेदवार किती वयर सकल जात म्हणून तसे भं काय दिसनास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्याचे पूर्ण विश्वास दिसताले की सगळे पार्टी एक जाऊन आमच्या विरोधान लढले कारण आमक दिसताले की खरी मी अटीतटीचे फाईट जवपक शकता आणि आम्ही जसे विचार केला तसेच झाले दोन दोन तीनही पार्टी एककडे ज्ल्यान म्हणजे मात कमी प्रमाणात मार्जीन मेळं तरी असताना सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या आधाराचे आमदाराच्या सपोर्टाचे सगळ्यांच्या सपोर्टाचे एक बरी एक लीड मिळून आम्ही जिंकले त्याबद्दल खऱ्यांनीच बरं दिसले